लाव. चालू लाईन लावायचा नंबर सेव.
ये भाई.
तुम्ही दंगवाया तेजसला उटण्याने रंगवाया, तेजसला उटण्याने रंगवा.
घे तू घे, पाटणा घेतो. चालू चालू.
बाहेरून गोलवाया, तेजसला उटण्याने रंगवाया, तेजसला उटण्याने रंगवा.
बारीक पानाची बालकाय सजला, उठाण्या बसला, बालकाय सजला, सजला,
बालकाई
हा मग केस डोक्याला केस नको लावायला उठणार.
उठाना बैसला, सजला.
करा ना ये ये.
आपल्या बाबांच्या काय चरणी लागले, आपल्या बाबांच्या,
देऊ नको ना, पैसे घेतील कोण. म्हटलं फोटो काढतो.
आपल्या बाबांच्या चरणी लागले, आपल्या बाबांच्या.
काय चरणी लागले.
आणि काय काहीच नाही आता केलाय.
बघ वाईट केला, हा वाईट केला.
मग हाताला पण नको पुरा, अंगठा पण पुसाय पाहिजे का नको?
अलवडीला नाही गेली.
काय वहिनी लागले हे?
मेहंदी कलर लावलेला.
मी कलर लावला ना, तो माझ्या हाताला लागलाय. हाताने लावला तो काय?
असं लाजीत ना बसवीत माकवाच्या टोकण्याला.
बोला घ्यावा रिक्त गपोराव्या सुपाऱ्या भरावा उठण्याचं हिरव भरावा उठण्याचं हिरव
भराव विटण्याच हिरो,
भरावा उठण्याचा वीर, भरावा उठण्याचा वीर,
भरावा उठण्याचं हिरव. ग वीर जाऊन द्या, वीर जाऊन द्या, वीर जाऊन द्या घरचे देवीला ओ. वीर जाऊन द्या घरचे देवीला
विड जाऊ दे घरचे देवीला ओ,
वीर जाऊन द्या घरचे देवीला, वीर जाऊन द्या घरचे देवीला.
घरचे देवीला ओ.
भीतीला भीतीला नको.
तिला नाही कुठं आई कुठं आहे?
भीत कुठं इथं?
ए इथं समोर लावायचं ना.
तुम्हाला
समोर.
समोर हा.
पाच बोटा.
जाऊन द्या वीर जाऊन द्या वीर जाऊन द्या घरचे देवीला,
पाच बोटा लागत नाही.
वीर
वीर जाऊन द्या घरचे देवीला, घराचे देवीनी वीर द्यावा नकल्यावर उठाण्या मुरुत द्यावा,
उठण्या मुरुत द्यावा.
झालं आता दोन हाताने वरती करणार.
आता घे तू हाताने ना. हात दोन्ही हात असला कुंकवाचा.
चालेल चालेल.
कुंकवाला काय नाही होत शुभांगी ताई.
आता तुम्ही लावा सगळ्यांनी हं?
घे पाटणा पण लाव तू सगळीकडनं.
लावलेला हात पाय काय
बारीक पानाची
लावा इथे सुरुवात करा.
फुलेली बारीक पानाची,
बारीक पानाची सनवेल फुलेली, बारीक पाण्याची,
बारीक पानाची सनवेल फुलेली, बारीक पानाची,
बारीक पानाची
सगळीकडे लाव शुभांगी ताई अंगाला.
हो लावते ना.
सनवेल फुलेली, बारीक पानाची,
बालकाय सजला उठाने बसला, बालकाय सजला,
बालकाई सजला
टोपी काढी चालेल ना वहिनी आता?
हा मग केस डोक्याला केस नको लावायला उठणार.
उठण बैसला, बालकाई सजला,
करा ना घे देऊ नको ना पैसे घेते उठून.
आपल्या बाबांच्या काय चरणी लागले, आपल्या बाबांच्या,
म्हटलं कुठं करतो सगळे
आपल्या बाबांच्या चरणी
काय चरणी लागले,
हे त्यांनी मारला म्हणून
लागले, आपल्या बाबांच्या.
बारीक पानाची सनवेल फुलेली, बारीक पानाची,
आमच्या सगळे एकदाच लावतात.
घे लावाय का ना मी पाठी लावते.
बारीक पानाची सनवेल फुलेली,
उठाने बसला, बालकाय सजला,
मग ही पण काय
बालकाई सजला, उठान बैसला, बालकाई सजला.
आपल्या आईच्या काय चरणी लागले. झाला चला. गाणं बोलता त्या इथनं बाहेर पण नाही जायचं तुमचा आवाज.
संपले गाणं, बस झालं गाणं, दमली दम लागला, गाणं म्हणजे दम लागला.
घास त्याला घास आता
हे झालं करवलं पण बोर झाला पाहिजे ना नवरदेवाच्या बरोबर.
लागलाय ना सगळीकडे.
तिथे मानेला लावा.
मस्त सुगंधी वास
मला
करवली कधी
येतो. मला असे ना मला असं नाही.
अं.
आमचं का असं असतं.
वहिनी गाणं बोलतो बोल गाणी बोल.
माहिती आहे मेकअप करता तुम्ही, राहू द्या.
म्हणून दाखवलं ना.
मनीषा, हा एक माणूस असला पण झाला.
मग सांगितलं मी व्हिडिओ बनवते हर्षाच्या लग्नात डायरेक्ट तुम्हाला पाठवून देते.
बस बस करवलेला तुला सगळे करवला हे वाईट जास्त नाही रंगी बाबा.
आलूवडीच्या आलूवडीच्या केसाला लाव, आलूवडीच्या केसाला लाव, आलूवडीच्या केसाला लाव.
आपल्या इकडे दुसऱ्या घरामध्ये पावल्या पानाची नागवेल फुलेली.
हो, ते मला माहिती आहे. मग काय बोलले ते बोलले, असं बोलले ते.
चाल पण वेगळी.
चंदनी चापा फुलेला आडव्या लाविला निशाण
अरे करवल्याला पैसे द्यायला पाहिजे ना, करवला बोलून दिलं नाही पैसे.
लाविला निशाण.
कळवला कोण आलूवडी?
मग वडाला
दारी चंदनी चापा फुलेला आडव्या लाविला निशाण, आडव्या लाविला निशाण.
लावा या पाच बोट भाऊ.
गाणार दिला पैसे. आमच्याकडे देतात माझा बाबा, देतोय मी, तू गाणार नाही.
हो बो देतात.
आलूवडीला दिले की नाही नानूबाई?
त्यांच्याकडे पैसे मागायचे का?
उठण्या बैसाला आपल्या बाबांच्या कृपेने, आपल्या बाबांच्या कृपेने.
लावा पाच बोट आज दिसला बोलो.
बासारी लाव.
हो.
उठण्या बैसाला आपल्या बाबांच्या कृपेने,
वर उतरायचं ना खाली?
लावा आता, लावा.
लाव.
आपल्या बाबांच्या कृपेने.
लावा आता, लावा, चालेल आता लावा.
निशाण आडव्या लाविला निशाण.
लाव.
हो, थांब.
फोटो लाव
असू द्या, मी आता मला लाडू आहे. माझ्यासाठी लाडू आहे.
तेजस सुटाना
आपल्या आईच्या कृपेने, आपल्या आईच्या कृपेने.
तारी मंडप
होय, माझं हाय बोल ना, दारी मंडपी तोरण डोले. तुम्ही चांगला नाही.
दारी मंडपी तोरण ढुले तेजस तुझ्या लग्नात.
तो लग्नाचं गाणं.
सुचिताई पाहिजे होती.
आणि ते ह्याला लावा ना.
सुचिता फेमस आहे गाणं.
लाव. बायका का
तुम्ही दंगवाया
तेजसला उठण्यानी रंगवाया, तेजसला उठण्यानी रंगवा.
चालू
बाहेरून बोलवाया तेजसला उठण्यानी रंगवाया, तेजसला उठण्याने रंगवा. मला दम लागला.
आजचा दिवस किती चांगलाया, तेजसला उठण्याने रंगवाया, तेजसला उठण्याने
थांब ए, शुभांगी ताई, पोराला लावायचं आहे. थांब, माझ्या पोराला दे.
लावू दे हाय.
तिच्या आईला
हे, लाव पाच बोटं.
बोलवाया, तेजसला उठण्याने.
अरे उठे
रंगवाया तेजसला उठण्याने रंगवा आजचा दिवस किती
चांगलाया तेजसला उठण्याने रंगवाया
तेजसला उठण्याने रंगवा
त्याच्या वहिनीला बोलवाया तेजसला
उठण्याने रंगवाया तेजसला उठण्याने रंगवा.
चल, हात धुवून ये लवकर.
साईडला वा जरा.
गाणं कसा
हे ते पण पाच उठा उडवा पाच
कोवळ्या पानाची नागिन को मेरी कोवळ्या पानाची
कोवळ्या पानाची नागिन को मेरी कोवळ्या पानाची
हे मला नको रे घेऊ,
तेजस बापाचा लेक लाडाचा तेजस बापाचा
लेक लाडाचा.
कोल्या कौतिका उठण्या बैसला कोल्या कौतिका.
उठाने बैसला.
करवल्यात पाठी पडलंच नाही. असं कसा आम्ही दिलं.
ये सुनो ये आज
आता तिकडे बघ, तिकडे बघ, काका फोटो काढतोय.
ये ए, अरे वा, ए, अरे वा, अरे वा.
तुझं हे दे चाकू.
सगळं दे चाकू सूर्या सगळा टावेला गेला.
चला नाव घाला.
मामा फोन करायला लावतो तुझं.
पकड करवल्या.
मामा हे पैसे हातात.
करवल्या पैसे पैसे नाही दिले कोणी त्याला.
पाठ कुठं आहे? पाठ तो आहे तिथं.
ते ते जग आतमध्ये जातं पाणी बघायला लागलं.
हा काय आपला तो घ्या.
उठवली जाऊ.
बरोबर आहे, सरळ आहे ना? सरळ आहे ना?
बाबूचा चेहरा बघतो.
लाडू नवरदेव झाला. आता गाणं घे माझं बाय चालू झाला गुंडावणी घातली.
वहिनी सेज आता भरायची की नंतर?
शेज म्हणजे
हे कुठं लावतात ते?
हो, ठीक आहे. हा, करता, करता, करता. पंखा पाहिजे मला.
मामी करणार.
इकडे हो, या साईडला हो.
हा, पाठीला हात मारला आणि तो उडवी.
चालू करा, चालू करा.
शेण आहे ते. शेण करून टाकायचं.
भाऊ इथेच साईडला ठेव. हा.
तिथं- तिथं- तिथं.
हा, होतच साईड. त्याचा पाय लागेल मग लक्षात नाही राहणार ना, म्हणून पाय लागत जरा तेव्हा.
तिथे पाटा ठेवता चालेल. हं, नंतर म्हणत मी हं, पाया पड म्हणून.
हम्म.
ते तोच म्हणा.
हो म्हणून नाव ठेवलेलं आहे न व्यवस्थित सर्व पार पाडला पाहिजे. तेजू दत्त दिसरे दशरथ कलमकर यांचा मा लग्नाचं सर्व भगवान देता तुला. न काय चूक बिचाची माफी करून तुझा का म्हणकर समुद्रा पोटकर न सर्व पार पाडला पाहिजे व्यवस्थित. काय येड्या दूर कर सर्व चूक बिचाची माफी करून तुझा का म्हणकर सर्व व्यवस्थित पार पाडला पाहिजे. माफाचा नाव ठेवलेला आहे. न परत कार्यक्रम तुला हल हलचा बिलचा सर्व नारे सर्व भगवान तुला ठेवणार आहोत सर्व. का इथे अजून हातून चूक झाली असेल का कुणाच्या हातून झालं तर काय मान्य करून घे सर्व. न चूक होईल तर मग तुला ठेवलेलं आहे सर्व. सर्व शांतपणे असतो इथं. न परत तुला भगवान येऊन तुला इथं देऊन परत तुला आमच्या आपल्या घरी नेणार इथे सर्व काही करणं जा. असे म्हणजे घरी असे म्हणजे सर्व सुख शांत समाधान दे.
आपण ते हे घे.